नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यकारी सहाय्यक पदाच्या 1846 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी युक्रेन दौऱ्यावर जाणार. तब्बल 30 वर्षानंतर भारतीय पंतप्रधान युक्रेनला भेट देणार. मालवण येथील सर्जीकोट समुद्रात नारळी पौर्णिमेच्या उत्साहाला लागलं दुःखाचं गालबोट. समुद्रात बुडून 3 खलाशांचा सुदैवाने एक बचावला. नागरिकांनो काळजी घ्या, कोरोनाप्रमाणेच मंकीपॉक्स रुग्णाचेही विलगीकरण होणार, सरकारने आरोग्य यंत्रणेला दिल्या सूचना. मॉरिशसच्या कर्करुग्णांवर आता नागपुरात उपचार, देवेंद्र फडणवीसांसमक्ष झाला सामंजस्य करार. लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणूक लांबणीवर पडण्याची शक्यता, डिसेंबर महिन्यात मतदान होण्याचं चिन्ह. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घ्या, मुंबई गोवा हायवेच्या दुरवस्थेवरून शिवसेनेच्या रामदास कदमांची मागणी. माजी पोलीस आयुक्त संजय पांडेंनी ठोकला विधानसभेसाठी शड्डू, वर्सोवा मतदारसंघातून निवडणूक लढणार, 4 उमेदवारांचीही घोषणा. राजकुमार राव आणि श्रद्धा कपूरचा चित्रपट स्त्री 2 बॉक्स ऑफिसवर घालतोय धुमाकूळ. एकाच दिवशी जवळपास 55 कोटींची केली कमाई. कसोटी क्रिकेटचं 150वं वर्ष धूमधडाक्यात साजरं होणार. इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणार कसोटी सामना. सुषमा अंधारेंनी बांधली उद्धव ठाकरेंना राखी, म्हणाल्या इडापिडा जाऊ दे, भावाचे राज्य येऊ दे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023च्या दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीचं वेळापत्रक जाहीर. पुण्याच्या लेकीचा जगात डंका, कार रेसिंग चॅम्पियनशिप जिंकत रचला इतिहास. मेगा भरती, मुंबई महानगरपालिकेत लिपिक पदाच्या 1864 जागांसाठी जाहिरात. कलम 370 पुन्हा लागू करणार, निवडणूक जाहीर होताच जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. एसटी महामंडळाच्या ताफ्यात येणार नवीन 2475 बस, पुण्याला मिळणार 150 गाड्या.
मुंबईकरांनो सावधान, दीर्घकाळ मुसळधार पावसाचा इशारा. कामाचं नियोजन करण्यापूर्वी हवामान अंदाज वाचा. 100 वर्षापूर्वीच्या नवसाच्या मूर्तीची चोरी. पांडवकालीन आहे इतिहास. नागनाथ मंदिरातूनही तांब्याची घंटा लंपास. भर पावसात राहुल गांधींनी वडील राजीव गांधींना त्यांच्या जयंतीनिमित्त वाहिली पुष्पांजली. आजच्या SUPERFAST इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यासह. नमस्कार.